नमस्कार, मी प्रतीक्षा, news twenty four मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्या आजच्या या खास रिपोर्टचा विषय आहे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक. लोकसभा निवडणूक निकालांचा विधानसभा मतदार संघनिहाय आढावा घेता राज्यात महाविकास आघाडीने एकशे सत्तर जागांवर आघाडी घेतल्याचे दिसून आले. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मतदानाचा हा कल विधानसभेच्या निवडणुकीत दिसणार नाही, तसेच उद्धव ठाकरे यांना मराठी जनांचे मोठे मतदान झाले नाही असे म्हटले होते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे संभाव्य चित्र कसे दिसते हे एकदा पाहूया. देशात राजकीय परिवर्तनाचे वारे महाराष्ट्रातून सुरू होतात असं म्हटलं जातं आणि त्याचं महत्त्वाचं कारण अर्थात महाराष्ट्राची राजधानी मुंबई. लोकसभा निवडणुकीच्या निकालातूनही हेच चित्र दिसले. येथे शिवसेनेला वा राष्ट्रवादीतील फुटीचा भाजपाला फारसा फायदा झाला नाही हे स्पष्टपणे दिसले. उलट याबद्दलचा मतदारांमध्ये नाराजी दिसून आली. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा रोष स्पष्टपणे दिसून आला. कांद्याचा मुद्दा उत्तर महाराष्ट्रात गाजला तर मराठवाडा आणि विदर्भातील कापूस आणि सोयाबीनच्या प्रश्नांवर नाराजी पाहायला मिळाली. निर्यात बंदीच्या विरोधात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष होता. ही नाराजी कमी करण्यात भाजपला यश आले हे स्पष्टपणे दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाने शतप्रतिशतच्या भाजपच्या महत्वाकांक्षेला खीळ बसणार आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आगामी विधानसभा निवडणुकीत जागा वाटपामध्ये अधिक भक्कमपणे भूमिका घेता येणार आहे. अजित पवार गटानेही आतापासूनच ऐंशी जागांवर दावा सुरू केला असला तरी त्यांच्या गटाला जागा वाटपात दुय्यम स्थान पत्करावे लागणार आहे हेही तितकंच खरं. विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका या वेगवेगळ्या मुद्द्यांवर लढवल्या जातात हे आपल्या सर्वांनाच माहीतच आहे. आता ते मुद्दे राज्याच्या निवडणुकीत उपयोगी पडणार नाहीत. मोदी करिश्मा ही उपयोगाला इथे पडणार नाही. त्यामुळे महायुतीच्या मतांमध्ये सरासरी पाच टक्के घट धरून चालावी लागेल. महाविकास आघाडीपेक्षा जास्त मते मिळाली असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगत असले तरी ते लटके समर्थन आहे. भाजपाला सर्वाधिक मते असूनही तो दुसऱ्या क्रमांकावर फेकला गेला, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला भाजपच्या तुलनेत चाळीस टक्केही मते नाहीत, तरीही भाजपपेक्षा एकच जागा कमी मिळाली. भाजपच्या तुलनेत निम्मीच मते मिळाली असतानाही काँग्रेस भाजपपेक्षा जास्त जागा मिळवून बाजीगर ठरला. हे होतं लोकसभा निवडणुकीबद्दलचं आताबद्दलचं निरीक्षण. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या माहितीसाठी पाहायला विसरू नका news twenty four marathi.